महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक आता तोंडावर येऊन ठेपली आहे. यंदा विधानसभा निवडणुकीत महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत होणार आहे. त्यामुळेच राजकीय घडामोडींना आता वेग येत आहे. त्यातच आता मतदारांना आकर्षित करण्यासाठी विविध युक्त्या लढवल्या जात आहेत. याच पार्श्वभूमीवर शिंदे गटाचे नेते आणि मंत्री अब्दुल सत्तार यांनी त्यांच्या मतदारसंघातील महिलांना साडी वाटप केली होती. मात्र आता या साड्यांची महिलांनी होळी केली आहे. त्या व्हिडिओत काही महिला या रस्त्यावर साड्यांची होळी करताना दिसत आहेत. या सर्व महिला सिल्लोड तालुक्यातील वांगी बुद्रुक गावातील आहेत. या साड्यांचा वाटप मंत्री अब्दुल सत्तार यांनी केलं होतं. मात्र मराठा समाजातील महिला आणि गावकऱ्यांनी मिळून या साड्यांची होळी केली. यावेळी मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. अब्दुल सत्तार यांनी वाटलेल्या साड्यांची महिला आणि गावकऱ्यांनी मिळून होळी केली आहे. सिल्लोड तालुक्यातील वांगी बुद्रुक या गावात त्यांनी ही होळी केली आहे. मराठा समाजातील महिला आणि गावकऱ्यांनी मिळून या साड्यांची होळी केली आहे. अब्दुल सत्तार यांची नवरात्रानिमित्त या साड्यांचं त्यांनी वाटप केलं होतं. त्यानंतर साड्या वाटपावरून वाद निर्माण झाला होता. त्यामुळे महिलांनी साड्याची होळी केली आहे. आता त्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.